ठाकरेंची शिवसेनेसोबतच्या युतीबाबत चर्चा न करण्याच्या राज ठाकरेंनी सूचना दिलेल्या आहेत. ठाकरेंनी मनसे नेत्यांना या सूचना दिल्या असून Raj Thackeray परदेश दौऱ्यानंतर स्वतः भूमिका मांडणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. पाहुयात या संदर्भातला हा Specialreport.
आता ह्याच्या पुढचं जे असेल ते सन्माननीय राजसाहेब जेव्हा परदेशातनं परत येतील तेव्हा त्याच्यावर बोलतील.
जेव्हा Raj Thackeray यांनी एक मत व्यक्त केलंय तेव्हा ते नक्की सकारात्मक आहेत ना, नवीन प्रवाह निर्माण करण्यासंदर्भात.
राज आणि उद्धव ठाकरेंनी युती संदर्भात घेतलेल्या भूमिकेनंतर बंधुभेट होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. दरम्यान यानंतर दोन्ही पक्षातल्या नेत्यांनी सावध प्रतिक्रिया दिल्यात. मात्र आता युती संदर्भात स्वतः Raj Thackeray भूमिका मांडणार असल्याची चर्चा आहे. युती संदर्भात कुणीही वक्तव्य करू नये असे आदेश राज ठाकरेंनी मनसे नेत्यांना दिले. मनसे ठाकरेंची शिवसेना युतीबाबत Raj Thackeray स्वतः भूमिका जाहीर करणार आहेत. संवेदनशील विषयांवर बोलणं टाळा, राज ठाकरेंनी मनसेच्या नेत्यांना सूचना केल्यात. युतीबाबत मनसे नेत्यांना चर्चा न करण्याचे राज ठाकरेंनी आदेश दिलेत. Raj Thackeray सध्या परदेश दौऱ्यावर आहेत. एकोणतीस एप्रिलला ते मुंबईत परतणार आहेत. मुंबईत परतल्यानंतर Raj Thackeray स्वतः युती संदर्भात बोलण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंच्या आदेशानंतर मनसे नेत्यांनी युतीबाबत बोलणं टाळलं. Raj Thackeray परदेश दौऱ्यावरनं आल्यानंतर भूमिका स्पष्ट करणार असल्याचं संदीप देशपांडेंनी म्हटलंय.
सामनामध्ये अग्रलेख पण आलेले आज.
मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलं की हा जो काय विषय दोन दिवस चाललेला आहे त्या विषयावर जी भूमिका मांडायची ती सविस्तरपणे मांडलेली आहे. आता ह्याच्या पुढचं जे असेल ते सन्माननीय राजसाहेब जेव्हा परदेशातनं परत येतील तेव्हा त्याच्यावर बोलतील.
स्वतः Raj Thackeray यांनी आपलं एक अत्यंत महत्वाच्या विषयावरचं मत व्यक्त केलं. ते त्या पक्षाचे प्रमुख आहेत. त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी त्यांचं मत व्यक्त केल्यावरती त्याच्यामध्ये आता इतरांनी बोटं घालण्याची गरज नाही. जेव्हा Raj Thackeray यांनी एक मत व्यक्त केलंय तेव्हा ते नक्की सकारात्मक आहेत ना, नवीन प्रवाह निर्माण करण्यासंदर्भात. त्यांच्या मनामध्ये काही विचार पक्के असल्याशिवाय त्यांनी एकत्र काम करण्याची इच्छा व्यक्त केली नसती.
मनसे ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीच्या चर्चेवरनं संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय. राज आणि Uddhav Thackeray एकत्र आल्यानंतर काहींना कायमचं शेतात जावं लागणार असं टीकास्त्र राऊतांनी एकनाथ शिंदेंवर डागलं.
आता काही लोकांना त्याच्याविषयी वेदना होणार, कारण जर उद्धव आणि Raj Thackeray एकत्र झाले किंवा राजकारण एकत्र केलं तर आम्हाला काय आमच्या शेतावर जावं लागेल.
आम्हाला कायम त्या शेतावर जावं लागेल किंवा आम्हाला कायम संघ दक्ष शाखेत जावं लागेल.
कुणाला सोडायचं आणि कुणाला धरावं ही दुधा मनस्थितीमध्ये ते आजही आहेत. आणि आता जर सोडलं मग शिंदेच्या भूमिकेला आमचा पाठिंबा दिल्यासारखं होईल, त्याचं मत आपण ग्राह्य दिल्यासारखं होईल, म्हणून पिछे हटही नको आणि युतीही नको या भूमिकेत ते आहेत. दोन दिवसाच्या त्या बातम्या होत्या, आता त्याच्यावर पूर्णविराम पडेल आणि यापुढं त्या युतीच्या चर्चा होणार सुद्धा नाही.
राज आणि Uddhav Thackeray एकत्र आल्यानंतर आगामी निवडणुकीत दोन्ही पक्षांना फायदा होणार असल्याच्या चर्चा देखील रंगल्या. मात्र दोन्ही नेते एकत्र आल्यास आनंदच आहे, पण Mahayuti ला याचा फटका बसणार नसल्याचं रामदास आठवलेंनी म्हटलंय.
Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले तर महाविकास आघाडीमधून उद्धव ठाकरेंना बाहेर पडावं लागेल, कारण उद्धव Raj Thackeray यांना Congress राष्ट्रवादी आपल्या आघाडीमध्ये घेणार नाही. आणि जरी ते एकत्र आले तरी आम्हा आमच्या Mahayuti ला काही त्याचा तोटा अजिबात नाही. ते दोघे भाऊ एकत्र येत असतील तर आम्हाला आनंद आहे.
Raj Thackeray यांनी युतीसाठी दिलेल्या टाळीनंतर उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला. दोन्ही बंधूंच्या वक्तव्यानंतर दोन दिवस उलटली, मात्र अजूनही दोन्ही पक्षांकडनं युतीसाठी दुसरं पाऊल पुढं पडलं नाहीये. त्यामुळं राज ठाकरेंच्या परदेश दौऱ्यानंतर युतीचं पुढचं पाऊल पडणार का, की युतीच्या चर्चा एवढ्यावरच थांबणार, याकडे Maharashtra चं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.